बॉम्बे सेपर्स युद्ध स्मारक शताब्दी आणि कारगिल विजयाच्या 25व्या वर्षानिमित्त पर्वत से सागर तिरंगा हे साहसी अभियान भारतीय सैन्याच्या शौर्याला कृतज्ञतापूर्वक अभिवादन करण्यासाठी हाती घेतले आहे. या अभियानाअंतर्गत नांदेड विमानतळावर अनुभवी वैमानिकांनी आज चार छोटी विमाने उतरवली. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांचे शौर्य व त्यागाची माहिती नवीन पिढीपर्यंत पोहोचावी, तसेच युवा वर्गानं अशा अभियानापासून प्रेरणा घेऊन देशसेवेसाठी गुणवत्तापूर्ण काम करण्यातच देशसेवा असल्याचं प्रतिपादन कर्नल मनकवलजीत यांनी केले. राष्ट्रीय सैन्य मायक्रोलाईट अभियानांतर्गत आज चार मायक्रोलाईट विमानांचे नांदेड विमानतळावर आगमन झाले. यावेळी लेफ्टनंट कर्नल ABTM, lieutenant colonel Jitendra Siwach, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडकर, अप्पर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, उपविभागीय अधिकारी विकास माने, विमानतळ सुरक्षा अधिकारी बोरगावकर, कॅप्टन संघमित्रा राई, मेजर गरिमा पुनियानी, कॅप्टन प्रियदर्शनी के आदींची उपस्थिती होती. राष्ट्रप्रेमींची भावना वृद्धिंगत व्हावी तसेच नव्या पिढीला देशासाठी बलिदान दिलेल्या सैनिकांचे शौर्य याबाबतची माहिती व्हावी या उद्देशानं भारतीय सैन्याच्या वतीनं काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत चार मायक्रोलाईट विमानाने मायक्रोलाईट अभियान 2023-24 सुरू करण्यात आले आहे. या अभियानात ही विमाने काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत एकूण 9500 किलोमीटरचा प्रवास पार करतील. या अभियानाच्या माध्यमातून साहसाचे व सांघिक कामाचे प्रदर्शन होणार आहे. हे अभियान देशाच्या प्रादेशिक विविधता आणि सुंदरतेचे प्रतीक असल्याचं कर्नल मनकवलजीत यांनी सांगितले. विमानाचे वैमानिक राष्ट्रीय व सैन्य ध्वजाला गर्वाने अवकाशात फडकवणार आहेत. सैन्याचे हे अभिनव अभियान असून यापूर्वी कधीही असे अभियान झालेले नाही. भारतीय सैन्य मायक्रोलाईट अभियानात ही विमाने एकूण 37 ठिकाणी थांबणार असून 37 दिवसांचा प्रवास करणार आहे. हे अभियान महूपासून सुरू झाले असून आज या विमानाचे अमरावती येथून नांदेड विमानतळावर आगमन झाले आहे. नांदेड विमानतळावरून ही मायक्रोलाईट विमाने उद्या बिदरकडे प्रस्थान करणार असल्याचं भारतीय सैन्याचे कर्नल मनकवलजीत यांनी सांगितले. JS news Maharashtra विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.
लैंड किया है. This is part of a national expedition. Actually तीन ऐसे एक्सपीडिशन चल रहे हैं. मोटर एक्सपीडिशन है जो पैराग्लाइडर के साथ बैकपैक पैरामोटर होता है, वो अरुणाचल में किबिथू करके जगह है, वहाँ से गुजरात में कच्छ की तरफ उनका से कन्याकुमारी एक्सपीडिशन हमारा इस एक्सपीडिशन का नाम है. तो हम महू से, जो मध्य प्रदेश में हमारा बेस है, वहाँ से हम उधमपुर तक गए थे.
ओरिजिनल आयडिया था श्रीनगर जाने का, बट इन एयरक्राफ्ट की और हमारी capability, navy, air force, police services के उस समय काफ़ी हमारे देशवासियों ने शहीदी दी थी। के समय नहीं थे, आज वो लोग 23-24 साल के हैं, तो उनमें एक जागरूकता फैलाना कि जो लोग यूनिफॉर्म में सर्विस करते हैं इन वेरियस यूनिफॉर्म सर्विसेज, चाहे वो हमसे मिल रहे हैं, तो हम उनमें ये भी जागरूकता फैला रहे हैं कि कोई भी प्रोफेशन आप चूज करें, उसको हम अच्छी तरह करें तो देश सेवा में काउंट होता है। So today we are here at Nanded. कल हम लोग यहाँ से विदर्भ की तरफ प्रस्थान करेंगे और ऐसे धीरे धीरे जैसे हमें वेदर परमिट करेगा और सेफ्टी रखते हुए हम लोग रामनाथपुरम की तरफ बढ़ेंगे। रामनाथपुरम हमारा साउथ में शायद सबसे साउदर्न मोस्ट पिट स्टॉप होगा। वहाँ से हमारा कोशिश रहेगी कि जो राम सेतु है, जिसे मैप में हम एडम्स ब्रिज के नाम से भी देखते हैं, उसके ऊपर हम अपना राष्ट्रीय ध्वज तिरंगा फहराएं और वहाँ से फिर हम केरल के थ्रू होते हुए पूना की तरफ बढ़ेंगे।
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.